आले किती, गेले किती, उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबांचा दरारा. संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबांचा दरारा, माझ्या शिवबांचा दरारा. नमस्कार, माझे पूर्ण नाव प्राची शंकर लठ्ठे आहे.
मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. मी आज तुम्हाला शिवाजी महाराजांविषयी अ, गा गीत अ, सादर करीत आहे. शोधू कुठर, धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर, ह्या मावळ्यातून मावळ तू कधीच गेलास माझ्या राजा र, माझ्या शिवबार, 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 शोधू कुठर, धावू कसर.
गाजा दरी दरीतून नाद गुंजला, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव लक्ष्मी आहे. आज एकोणवीस फेब्रुवारी आपण shivjayanti साजरी करत आहोत. शिवाजी महाराजांचा जन्म एकोणवीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजामाता होते. ते एक आदर्श व लोक कल्याणकारी राजा होते. शिवाजी महाराज तीन एप्रिल सोळाशे ऐंशी ला मृत्यू पावले. त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय शिवराय, जय महाराष्ट्र.
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्यांच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी हात झेलले आपल्या नितळ्या छातीवर, आपल्या नितळ्या छातीवर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी हात झेलले आपल्या.
ज्यांनी मराठा स्वराज्याची स्थापना केली. मुघलांशी अनेक वर्ष लढा दिला. छत्रपती शिवाजी महाराज या छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांची जन्मदिनांक एकोणवीस फेब्रुवारी सोळाशे तीस. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या वडिलांचे नाव शहाजी राजे भोसले आणि त्यांच्या आईचे नाव जिजाऊ. छत्रपती शिवाजी महाराज यांची मृत्यू दिनांक तीन एप्रिल सोळाशे तीस. धन्यवाद.